परतवाडा अमरावती मार्गावर बुधवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास दोन चारचाकी वाहनात भीषण अपघात घडला. परतवाडा ते अमरावतीच्या दिशेने येणारा डंपर टिप्परच्या मागे असलेल्या मालवाहू टाटा एस वाहनाने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान चालकाच्या बाजूने बसलेल्या युवकाचा खालील तोल जाऊन ट्रकच्या चाकात आल्याने त्याचा जागीच अंत झाला. निंबारी अचलपूर राहणारा बावीस वर्षीय नमन गोपाळ सगणे असे मृत युवकाचे नाव आहे. तर चालक यश धनराज गोळे वय एकतीस वर्ष राहणार कोल्हा काकडा याच्यासह दुसरा व्यक्ती जखमी झाल्याने दोघांना उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी आसेगाव पोलिसांनी धाव घेतली. काही वेळ रस्त्यावर वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली होती. घटनास्थळी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. अमरावती परतवाडा मार्गावर असलेल्या खड्ड्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. आसेगाव ते पूर्णानगर रस्त्यावर खड्डे पडल्याने वारंवार अपघात होत आहेत. याकरिता सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली.